केला. प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाची मेळघाटातील सलोना इथं जनजागृती आणि लाभ वितरण शिबिर आयोजित करून सुरुवात करण्यात आली. जिल्हाधिकारी आशिष येरेकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्या मार्गदर्शनाखाली अभियान राबवण्यात येत आहे. अमरावती जिल्ह्यातील नऊ तालुक्यातील तीनशे एकवीस गावात तीस जूनपर्यंत धरती आबा जनभागीदारी अभियानाअंतर्गत विशेष कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. या अभियानाद्वारे आदिवासी जाती जमातींना मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. काल शिबिरात महसूल, कृषी, आदिवासी विकास, आरोग्य, महिला आणि बालकल्याण, पशुसंवर्धन आणि जिल्हा परिषदेच्या विभागांचे स्टॉल लावण्यात आले होते. लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ वितरित करण्यात आले. तसंच लाभार्थ्यांची आरोग्य तपासणी, सिकलसेल तपासणी करण्यात आली. प्रधानमंत्री धरती